Preview. Preview.
आर.एफ.एन.एस.वरिष्ठ विज्ञान महाविद्यालय अक्कलकुवा येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे स्वच्छता ही सेवा विषयावर पथनाट्य. आर.एफ.एन.एस.वरिष्ठ विज्ञान महाविद्यालय अक्कलकुवा येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने केंद्र शासन व क.ब.चौ. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या निर्देशानुसार स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत आज दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छता ही सेवा विषयावर महाविद्यालय परिसर व सोरापाडा गावात जनजागृतीपर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. या पथनाट्याच्या माध्यमातून स्वयंसेवकांनी महाविद्यालयीन परिसरातील लोकांना व सोरापाडा गावातील ग्रामस्थांना स्वच्छ परिसर, सुंदर परिसराचा संदेश दिला. कार्यक्रमाकरिता महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सी.पी. सावंत यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजना नंदुरबार जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर विजय पाटील, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक राजेश्वर सिंग पाडवी, माय भारत पोर्टलचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर भरत पाटील, IQAC समन्वयक प्राध्यापक डॉक्टर योगेश दुसिंग, प्राध्यापक विनीश चंद्रन, प्राध्यापक डॉक्टर विनोद जोगदंड, योगेश महाजन, कांतीलाल पाटील, मनीष पाटील, प्रशांत पिंपळे, भगवान पाटील, नारायण पाटील, भरत साळवे, अंकुश ठाकरे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर अंकुश खोब्रागडे, प्राध्यापक डॉक्टर जुबैर शेख, प्राध्यापक गोटू सूर्यवंशी, दिनेश इशी व बहुसंख्य स्वयंसेवक उपस्थित होते.